नमस्कार, मी अश्लेषा Shankhanaadमध्ये आपलं स्वागत करते. दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी भगव्या झेंड्याखाली एकत्र येतात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपूरच्या दिशेने पायी वारी करतात. पंढरपूरची ही वारी केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक आणि भावनिक आंदोलन ठरतं. पंधरा ते वीस लाखांहून अधिक वारकरी विविध पालख्या, दिंड्या घेऊन विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये दाखल होतात. पुण्याच्या देहू येथून संत तुकाराम महाराजांची पालखी आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही दोन मुख्य पालख्या असतात, ज्यांच्या मागे हजारो भक्त पायी वारी करतात. पंढरीनाथ भावो ज्ञानोबा तुकोबा अशा जयघोषात अख्खं महाराष्ट्र या काळात भक्तिमय होऊन जातो. या लाखो वारकऱ्यांच्या सोयीसाठी शासन दरवर्षी विस्तृत व्यवस्था करते. आरोग्य शिबिर, मोबाईल रुग्णवाहिनी, पोलीस सुरक्षा, टॉयलेट सुविधा, पाणी पुरवठा, तात्पुरते निवास शिबिर अशा विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. की प्रत्येक वारकरी वारीच्या दिवसात उष्ण तापमान, पावसाचा तडाखा, भूक, थकवा हे सगळं विसरून माझा विठ्ठला माऊली, माझी विठोबा माऊली या प्रेरित होऊन चालत असतात. या वारीतून भक्ती, समर्पण आणि एकात्मतेचं दर्शन घडतं. पंढरपुराच्या या भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीच्या दिवशी विठोबा मंदिरात पार पडणारी शासकीय महापूजा हे या वारीचं एक महत्त्वाचं केंद्रबिंदू ठरतं. ही पूजा अनुक्रमे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वारकरी संप्रदायातील एका भक्ताच्या हस्ते केली जाते. या पूजेचा उद्देश केवळ धार्मिक नसून तो महाराष्ट्र राज्य प्रशासन, सामान्य समाज यांच्या एकत्रित भक्तिभावाचं प्रतीक आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजेची परंपरा ही केवळ त्यांच्या पदाचा मान म्हणून नसून ती राज्याच्या वतीने विठोबाच्या चरणी समर्पित कृतज्ञतेचं प्रतीक आहे. महाराष्ट्र शासनाने ही पूजा शासकीय पूजा म्हणून मान्य केली असून यामध्ये संपूर्ण राज्यातील नागरिक, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, वृद्ध, कुटुंब प्रमुख इत्यादी सर्व घटकांच्या कल्याणासाठी सामूहिक प्रार्थना केली जाते. त्यामुळे मुख्यमंत्री ही पूजा करताना केवळ वैयक्तिक नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात. ही परंपरा शेकडो वर्षापासून राजकीय नेतृत्वाच्या माध्यमातून चालत आलेली असून यातून राज्य व धर्म यांचा सुसंवाद दिसून येतो. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते देखील अशाच स्वरूपाची दुसरी शासकीय पूजा केली जाते. अनेकदा राज्यात एकापेक्षा अधिक उपमुख्यमंत्री असतात, परंतु यामध्ये एक प्रमुख उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नी या पूजेमध्ये सहभागी होतात. एकाच दिवशी दोनदा शासकीय पूजा होण्यामागची कारणं म्हणजे राज्य सरकारच्या विविध प्रतिनिधींना ही आध्यात्मिक जबाबदारी वाटून देणं.
विठोबा हे व्यक्तिप्रधान नव्हे तर सर्वसामान्यांचं दैवत मानलं जातं. त्यामुळे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या दोन वेगळ्या स्तंभांमार्फत समस्त महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व होणं हे या पूजेचं व्यापक सामाजिक महत्त्व वाढतं. या दोन्ही शासकीय पूजेनंतर वारकरी संप्रदायातील एक श्रद्धावान भक्ताला या पूजेसाठीची संधी दिली जाते. यामध्ये हेतू असा की सामान्य जनतेलाही एक व्यक्ती जिचं जीवन साधना, कीर्तन व भक्तीत गेलं आहे, तिला विठोबाच्या चरणी पूजा करण्याचा मान मिळावा. ही परंपरा वारकरी पंथातील समतेच्या मूल्यांना उजाळा देणारी असून ती शासन, धर्म, समाज या त्रिसूत्रांचा समतोल दर्शवते. या पूजांमधून महाराष्ट्रातील लोकशाही, धार्मिक समर्पण आणि समाजातील समरसतेचं अनोखं दर्शन घडतं. एकदा पूजा करून शासकीय पूजा म्हणून पूर्ण करता आली असती, परंतु दोन शासकीय स्तरांवर वेगवेगळ्या विभागाचं प्रतिनिधित्व करणं हे महाराष्ट्राच्या बहुरूपी आणि सहअस्तित्वाच्या संस्कृतीचा सुंदर रचना आहे. ही रचना या परंपरेला अधिक अर्थपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण बनवते.